नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण मांदेली मच्छीची फ्राय कशी करतात आणि मांदेली मच्छी साफ कशी करतात हे दोन्ही प्रकार पाहणार आहोत. मी तुम्हाला आहे ना मांदेली मच्छी तीन प्रकार दाखवणार आहे की साफ कशा प्रकारे केली जाऊ शकते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, ही एक मच्छी घेतलेली आहे मी मांदेली. आता ह्या सुरुवातीला काय करायचं, ह्या, ह्या साईडने ना हे आपलं नखाने असं असं कुरतडायचं. ह्याच्या अंगावर जे साल असतं किंवा जे खवले असतात ना ते निघतात. हे असं घासत घासत इकडे यायचं, हे पूर्ण निघतं दोन्ही साईडनी. असं नखाने करा किंवा ह्या चाकूच्या साहाय्याने तुम्ही असं पण काढू शकता, पण असं लवकर निघत नाही, हे नखाने पटकन निघतं आपल्या. तेव्हा असं तुम्ही काढायला प्रयत्न करा. असंच दोन्ही साईडचे काढून झाले. हे तोंडाचा जो भाग आहे इथला, हे इथून असं कापायचं. चाकूला धार पाहिजे कापता वेळेस, असं कापून साईडला ठेवायचं. हा शेपटीचा भाग आहे, हा सगळा नाही कट करायचा, हलकसंच. हे साईड जे आहे हे पण हे कापून काढायचं आपण. बघा, आपण डोकं पण उडवलं, शेपटी पण उडवली आणि साईडचं पण कट केलेले. आणि आता हे जे आहे हे इथे घाण असते, ते अशी नखाने काढून घ्यायची. हे बघा, झालं. याचं पोट असते, हे पोट फोडून याच्या आतले घाण काढायचे. हे बघा, सगळी निघाली आहे. आणि आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. एक प्रकार पाहिला आपण, आता दुसरा प्रकार बघा. हे इकडे असं पकडायचं आणि इथून डायरेक्ट असं तोडत तोडत इकडे खाली यायचं. हे बघा असं, हे बघा, हे असं. आणि शेपटी आहे, हे खूप पातळ असते मच्छी, लगेच तुटते. बघा, दाबले की तुटते लगेच, चाकूची गरज लागत नाही. आणि हे साईडचं नाही काढलं तरी चालतं, काढलं तसं पिळायचं फक्त, झालं. आणि हे आतली घाण जी आहे ही अशीच ढकलायची नखाने पुढे. हे बघा, हा झाला आपले दोन प्रकार. दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले. आणि हे असं ह्याचे वरचं का साल जे आहे किंवा खवले जे आहे असे काढायचे. शक्यतो जास्त निघत नाही, पण तरी पण आपण एक बोट फिरवायचं. आणि आता हा तिसरा प्रकार, हे बघा. आता ह्याला काय करायचं, हे जे कल्ले आहेत किंवा ह्याचं तोंड जे आहे ते असं उचलायचं आणि हे आतमध्ये जे आहे, काही नाही तोंड आवडतं तर तोंड त्यांच्या ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी हे खास करून हे असं पकडायचं आणि असं बाहेर यायचं. कारण ब मच्छीचे डोळे वगैरे खाल्लेले पण चांगले असतात, त्याच्यामुळं काही लोक तोंड नाही काढत, असंच ठेवतात, तोंड पण त्यांना आवडतं. मग हे बघा, आपलं तोंड जागेवरच राहिलं. आणि हे घाण पण काढून घेतले आपण, आणि हे शेपटी पण तोडली, आणि हा असा कचरा पण काढून घेतला वरतून. आणि हे जे साईडचं आहे तेही काढून घेतले. हे बघा, आता हे तीन प्रकारे मी तुम्हाला मच्छी दाखवली आहे कशी साफ करायची मांदेली मच्छी. तर आपण हिला धुवून घेऊयात आता. हे बघा, आता ही मांदेली जी आहे साफ करून घेतलेली, आता हिला धुवायची कशी ते सांगते. ही मांदेली जी आहे ही पूर्ण चार ते पाच पाण्याने अगोदर नुसती इसळून घ्यायची. जसं आपण भाजी इसळून घेतो ना तशी इसळून घ्यायची आधी चार ते पाच पाण्यानंतर, आणि मग नंतर एक एक पीस घ्यायचा. चार ते पाच पाण्यानंतर इसळून झाल्यानंतर काय करायचं, हे जे आहे आतमध्ये ह्याच्यामध्ये असं पाणी टाकायचं आणि हे असं थोडंसं खरडून काढायचं नखाने, काही घाण असेल तर ते निघून जाते. मग चार ते पाच पाण्यात इसळून झाल्यानंतर हलकासा एक एक पीसला फक्त हलकासा असा एक हात मारायचा, म्हणजे आपली पूर्ण टोटल स्वच्छ होईल. हे बघा, काहीच नाही. आता ही आपली पूर्ण झालेली, आता हिला आपण फ्रायला घेऊ शकतो.
हे बघा, अशा प्रकारे मी सगळे पीस एक एक धुवून घेतलेले आहेत आणि हे बघा सगळी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तुम्ही पण सेम अशा प्रकारे घरी ट्राय करा. हिरवं वाटण बघा काय घेतलेले, कोथिंबीर घेतलेले, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, हे अद्रकचे तुकडे आहेत, लसूण आहे आणि धने आहेत. हे आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे बघा, हे वाटून घेतलेलं आहे आपण, थोडंसं पाणी घालून वाटलेलं आहे. तर ही मच्छी जी आहे, मच्छी पाणी नितळायला लागले, सगळं पाणी काढून घ्यायचं सगळं. मच्छी आपण धुवून ठेवलं तरी ती पाणी सोडते, त्याच्यामुळे पाणी सगळं असं काढून घ्यायचं पूर्णपणे. त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आपण आणि आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. त्यामध्ये हळद घालत आहे, जिरा पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार, एव्हरेस्टचा हा फिश मसाला आहे, चाट मसाला, लिंबू पिळून घेणार आहोत त्याच्यावरती.
पिळताना.
एक अख्खा लिंबू पिळलेला आहे मी. आणि आपण जे हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते घालत आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही याच्यामध्ये पुदिना पण घाला, पुदिन्याने अजून टेस्ट वाढते. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला, पण पुदिना असल्यास नक्की घाला त्याच्यामध्ये. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत, सगळे मसाले सगळ्या मच्छीला लागणार लागतील आता असं मिक्स केल्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे मसाले लावून घेतलेले त्याला मच्छीला आपल्या. आता आपण याला आहे ना अर्धा तास ठेवून देणार आहोत फ्रीजमध्ये. असं तुमच्याकडे फ्रीज फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर असं अर्धा तास झाकण घालून ठेवलं तरी चालतंय. बघा, आपण कोटिंगसाठी काय काय घेतलेले फ्राय करायला. हा रवा घेतलेला आहे मी दोन चमचे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आणि हा एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेले. गव्हाच्या पिठामुळे काय होतं, आपली जी मच्छी जी आहे ती कुरकुरीत तर होतेच आणि अजून चव पण वाढते आणि कलर पण छान येतोय गव्हाच्या पिठामुळे. तर तुम्ही पण ज्यावेळेस मच्छी तळाल त्यावेळेस त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकत जा, त्यांनी मऊ नाही पडत, कडक होते आणि चव अजून वाढते. आता हे आपण तिघांना पण एकत्र करून घेऊयात. त्या पिठामध्ये पुन्हा आपण मसाले घालणार आहोत. लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मीठ चवीनुसार, हळद, चाट मसाला, हा एव्हरेस्टचा फिश फ्राय मसाला आहे. आणि याला आपण मिक्स करून एकजीव करून घेणार आहोत. ते आपली जी मांदेली मच्छी आहे त्याच्यामध्ये आपण अशी हे करून घेणार आहोत, त्याला पिठामध्ये लावून घेणार आहोत पीठ सगळीकडून. हे बघा, असं लावून एक साईडला ठेवलेले म्हणजे पटकन सोडायला आपलं ते बरं पडतं. एकत्रच लावून ठेवायचं असं. तेल गरम करायला ठेवायचं, तेलामध्ये सोडून देणार आहोत. मच्छी आपण तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. तुम्ही त्याला शालो फ्राय पण करू शकता, पण असं तेलामध्ये घातल्याने जास्त कुरकुरीत होते आणि छान लागते चवीला. सोडलं सोडलं लगेच हलवायचं नाही, एक दोन मिनिटं तरी थांबायचं. म्हणजे जो रवा जो असतो आपण लावलेला तो त्याच्यामध्ये मच्छी चिटकून राहतो, नाही तर आपण लगेच हलवलं मग ते साईडला जसं सरकतं, त्याच्यामुळे लगेच नाही आपण हलवायचं. असं सोडून सोडून म्हणजे मच्छी सोडून थांबायचं थोडंसं थोडंसं. मच्छीने आपला कलर बदलला आहे, तिला आता आपण असं उलटी पलटी करून घेणार आहोत.
तुमच्या सायने किंवा असं छोटंसं उलटणं असेल त्याने असं पलटी करून घ्यायचं प्रत्येक मच्छीला तेलामध्येच. हे बघा आता याचा कलर पूर्ण चेंज झाला, दोन्ही साईडने आपण भाजून घेतलेली आहे आणि ती तेलामध्ये तुम्हाला दिसत असेल एकदम पूर्ण कडक झाली आहे तेलामध्येच. आता आपण ह्या तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. तर पेपरवरती आपण त्याला काढून घेऊया. एवढी छान दिसते आणि कडक पण तेवढीच झाली आहे. मी अजून एक, एक प्लेट तळून घेतलेली आहे. आता ही तिसरी माझी प्लेट चालू आहे म्हणून त्यामुळे तेल जास्त काळं झालेलं आहे. सोडताना आहे ना गॅस नेहमी कमी करायचा मच्छी सोडेपर्यंत, आणि मच्छी पूर्ण सोडून झाल्यानंतर मग गॅस फास्ट करायचा. आपल्याला जी मच्छी तळायची आहे ती मोठ्या गॅसवरच तळायची आहे, छोट्या गॅसवर नाही तळायची. पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत आलटी पलटी करायची, म्हणजे कुरकुर होते. आणि सोडल्या सोडल्या सांगितल्याप्रमाणे लगेच नाही हलवायचं, ती थोडी सेट होऊन जायची तेलामध्ये, म्हणजे जो आपण रवा लावला तो निघत नाही. मोठा गॅस करून असंच ठेवायचं, अजिबात हलवायचं नाही त्याला. जेव्हा मच्छीचा कलर बदलायला सुरुवात होईल त्याच्यानंतर मग पलटी करायचं, तोपर्यंत असंच ठेवायचं मोठ्या गॅसवर. ते जळत नाही किंवा करपत नाही, काही नाही, असंच मोठा गॅस करून सोडून द्यायचं तेलामध्ये. ते बघा त्याचा कलर बदललेला आहे. आपण असं पलटी मारणार आहोत. गॅस आपल्याला कमी नाही करायचा, गॅस मोठाच ठेवायचा आहे, काही होत नाही त्याला, उलट छान कुरकुरीत बनतात. हे बघा मस्त कुरकुरीत आपली mandelifry झालेली आहे. ह्याच ह्याच पद्धतीने तुम्ही दुसरे बांगडा, सौंदेला, अजून पापलेट, बरंच मच्छी आहेत, तुम्ही ह्या ह्याच पद्धतीने दुसरे पण मच्छी तुम्ही अशाच प्रकारे फ्राय करू शकता आणि शालो फ्राय पण करू शकता. असं काय नाही की जास्त तेलामध्ये तळलं पाहिजे, पण खूपच कुरकुरीत हवा असेल तर त्याला तेलामध्ये जास्त तळावं लागतं, तेव्हा ते जास्त कुरकुर बनतं. तर मग असं शालो फ्राय केलं की ते जास्त कुरकुर नाही राहत, नंतर लूज पडतं. हे असं कायमस्वरूपी कुरकुरीत राहतं. हे बघा अशा प्रकारे mandelifry आपली झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही दुसरी पण मच्छी फ्राय करू शकता आणि मांदेली मच्छी पण तुम्ही अशी फ्राय करू शकता. तर मी तुम्हाला साफ करण्यापासून ते तळेपर्यंत सगळी रेसिपी सांगितली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते त्याचं ते पण बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या जेव्हा नवीन रेसिपी येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. हे बघा किती कुरकुर झालेले आहे, बघा तुम्ही आवाज घेऊ शकता. हे बघा, हे बघा फार भुगा होत आहे बघा, इतकं छान. आणि भाकरीसोबतही खूप छान लागते, चपातीसोबतही छान लागते. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, हे बघा किती कुरकुर झाले. आणि गव्हाच्या पिठामुळे ह्याला असा थोडासा हलकासा वेगळा कलर आलेला आहे, पण कलरपेक्षा म्हणजे टेस्ट ह्याची फार वाढते आणि कुरकुर बनतं गव्हाच्या पिठामुळे. तर तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला पण कळा की कमेंट बॉक्समध्ये कशी झाली आहे. तर आता मग आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.